निमित्त आज पंढरपूर शहरामधील सर्व सन्माननीय पत्रकार बांधवांना मी मनापासून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. या शहरातील पत्रकार दिनाच्या कार्यक्रमानिमित्त कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार नंदुकाका देशपांडे साहेब, प्रमुख थोडं वेगळं वाटलं पण चांगलं आहे, खरंच आहे. आतापर्यंत नोकरी केलेल्या सर्व शहरांची तुलना केली तर पंढरपूर शहरातील पत्रकारिता ही ज्वलंत आहे, ऍक्टिव्ह आहे, लक्ष ठेवणारी आहे आणि ते आवश्यक आहे. म्हणजे प्रशासनासाठी आवश्यक आहे, लोकशाहीसाठी आवश्यक आहे. काही वेळा त्याचा तात्कालिक काही वाईट वाटू शकतं अधिकाऱ्यांना किंवा समाजातील काही घटकांना किंवा लोकांना, परंतु एक पत्रकार हा जो काही लोकशाहीचा आधारस्तंभ आहे, चौथा स्तंभ आहे, त्याचा जर आपण विचार केला तर समाजातील वंचितासाठी ज्यांच्या समस्यापर्यंत प्रशासन जात नाही, पदाधिकारी जात नाही, त्यांना समोर आणणं आणि त्यांच्यासाठी भांडणारं, त्यांच्यासाठी सर्वांसमोर घेऊन जाणारं हा जो स्तंभ आहे तो स्तंभ फार महत्वाचा आहे. पंढरपूरमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या समस्या आहेत, काही दीर्घकालीन आहेत, काही आमच्या प्रशासनाच्या इनॅक्टिव्हनेसमुळे सुद्धा काही असलेल्या समस्या आहेत, त्या मान्य करायला पाहिजे. परंतु ह्या होत असताना सुद्धा पत्रकार बांधवांच्या माध्यमातून, मग त्या बातमीच्या माध्यमातून किंवा त्यांनी काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही काही पत्रकार निदर्शन निदर्शन आणून देतात, त्याच्या माध्यमातून ह्या, ह्या त्या अलर्टनेसमुळं प्रशासनामध्ये काम करत असताना एखादी जी बातमी फार मोठी होणार असती ती लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई झाल्यामुळं नागरिकांना सुद्धा त्याच्यावरती काही सोल्युशन मिळते आणि होणारा फार मोठी गैरसोय आहे ती सुद्धा फार मोठ्या प्रमाणात कमी होण्यासाठी मदत होते. दुसरं सरांनी दुसरा एक मुद्दा सांगितला की मी मागच्या वेळेस पण इथं आलो होतो आणि त्यावेळेस कार्यक्रम वेगळा होता, परंतु तिथलाही हाच विषय होता की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शहरातील पत्रकार बांधवांना त्याच्यामध्ये सामावून घेण्यासाठी नगरपालिकेनं कारवाई करावी. त्यावेळेस मागच्या वेळेसचा एक विषय होता की शहरामध्ये जे काही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे आपले काही बांधकाम बांधकाम सुरू आहे त्या बांधकामामध्ये जर शक्य असेल तर आपण पत्रकारांसाठी काही वेगळं रिझर्वेशन करू शकतो का किंवा त्याच्यामध्ये काय त्याचा विचार होऊ शकतो का, हा हा एक प्रश्न होता. परंतु गेल्या काही वर्षापासून ती त्याच्यामध्ये बरेचसे न्यायालयीन कंगोरे असल्यामुळं, प्रकल्प हे असल्यामुळे थोडं हे होतं, पण त्याच्या डिटेलमध्ये आम्ही गेलो आहे आणि ती तो प्रकल्प आहे तो काही दिवसामध्ये सुरू होईल आणि त्या अनुषंगानं प्रशासनाचे प्रयत्न आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मागच्या वेळेस बोलल्याप्रमाणे आपल्याला ते करणं शक्य आहे. परंतु आणखी एक दुसरी गोष्ट आहे की पत्रकार बांधवांनी एका ठिकाणी जर जागा घेतली तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला जानेवारी एंड पर्यंत जो काही प्रधानमंत्री आवास मधला जो आपला डीपीआर जातोय मंजुरीला, आतापर्यंत तीन डीपीआर आपले मागच्या सहा महिन्यामध्ये मंजूर झालेले आहेत, परंतु हा शेवटच्या डीपीआर मध्ये सुद्धा आपण चौथ्या डीपीआर मध्ये जानेवारी एंड पर्यंत सर्व डॉक्युमेंटेशन झालं तर नक्कीच आपण ते जानेवारी एंडच्या अखेर करून मार्च पूर्वी पहिला हप्ता येऊन आपलं त्या ठिकाणी बांधकाम सुरू होतील. या अनुषंगाने नक्कीच प्रशासन आपल्याला मदत करणार आहे, करेल.
हे याचबरोबर आता सांगितल्याप्रमाणे या व्यतिरिक्तही शहरामध्ये बऱ्याचशा काही समस्या आहेत, बऱ्याचशा काही अडचणी आहेत, त्याच्यावरती काम होणं गरजेचं आहे. आज मी त्याचाच उपभोग करणं योग्य होणार नाही, कारण माझी जबाबदारी आहे त्याच्यावरती सोल्युशन देऊन त्याच्यावरती हळूहळू त्याच्यात पुढे जाण्याची जबाबदारी आहे. तर यासाठी सुद्धा जे वेगवेगळ्या समस्या आहेत ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्याच्यामध्ये आपण सर्व पत्रकार बांधवांनी शहरातील सर्वांनी एकत्रितपणे येऊन आम्हाला प्रशासनाला त्यामध्ये आपण सहकार्य करावं अशी मनापासून इच्छा व्यक्त करतो.